जाहीर निषेध. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तांकनासाठी जात असताना स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून नाशिकमधील इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण. पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनावणे, किरण ताजणे यांना झालेल्या मारहाणीचा जाहीर निषेध. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. त्यांनी शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.